तेजस्वी घोसाळकर यांची मुंबै बँकेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तेजस्वी घोसाळकर या ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आहेत. मात्र त्या सध्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराज आहेत अशा चर्चा रंगतायत. मुंबै बँकेच्या संचालक पदावर याआधी तेजस्वी यांचे पती अभिषेक घोसाळकर होते. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर हे पद रिक्त झालं होतं. आता त्यावर तेजस्वी यांची नियुक्ती झाली आहे. मात्र या सगळ्यामध्ये चर्चा होतीये ती भाजपच्या टायमिंगची. बघूयात.
तेजस्वी घोसाळकर या त्याच तेजस्वी घोसाळकर ज्या ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज आहेत, या त्याच तेजस्वी घोसाळकर ज्या भाजपमध्ये जाणार की काय अशी चर्चा आहे. आपल्या नाराजीची पक्ष दखल घेत नसल्याचं सांगत तेजस्वी घोसाळकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांना मातोश्रीवर बोलावण्यात आलं होतं. आपण ठाकरेंसोबतच असल्याचा दावा त्यावेळी तेजस्वी घोसाळकरांनी केलेला. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच भाजपनं तेजस्वी घोसाळकरांबाबत मोठा निर्णय घेतला. ठाकरेंसोबत असल्याचा दावा करणाऱ्या तेजस्वी यांना भाजपनं भाजपची सत्ता असलेल्या मुंबई जिल्हा बँकेच्या संचालक पदावर विराजमान करून घेतलंय. तेजस्वी यांच्या आधी त्यांचे दिवंगत पती अभिषेक घोसाळकर मुंबई बँकेच्या संचालक पदावर होते. त्यांच्या मृत्यूनंतर ती जागा रिक्त होती आणि आता त्याच जागेवर तेजस्वी यांची नियुक्ती करण्यात आली.
जे काही नातेवाईक जवळचे असतील त्याप्रती एक सद्भावना असते आणि त्या दृष्टीनंच आम्ही सर्व संचालक मंडळांनी एकमतानं त्या ठिकाणी निर्णय केला आणि कालच्या झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत तेजस्विनी घोसाळकर यांना संचालक म्हणून निवड त्या ठिकाणी करण्यात आली.
सहकार क्षेत्रातला तेजस्वी यांचा हा पहिलाच अध्याय आहे. मुंबई बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी भाजपचे आभार मानले.
तर मी आणि माझे सासरे विनोद घोसाळकर साहेब हे यांनी प्रवीण दरेकर साहेबांना विनंती केली होती की अभिषेकच्या ठिकाणी मला संचालकपद द्यावं आणि त्यांनी ते आश्वासित केलं होतं की आम्ही नक्की प्रयत्न करू आणि काल त्यांनी ते डिक्लेअर केलं. ह्यामध्ये राजकारण असं काहीच नाही आहे. हे सहकार क्षेत्रामध्ये अभिषेकनी केलेलं काम आणि अभिषेक तिथे त्या जागेवरती होतं, त्यामुळे आम्ही ती मागणी केली होती. मला जर अडलं तर माझे सासरे घोसाळकर साहेब आहेतच, प्रवीण दरेकर साहेब आहेत, म्हणजे जे आहेत सहकार क्षेत्रामध्ये त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडनं मी नक्की जाणून घेईन आणि तसं मी प्रयत्न करेन की सहकार क्षेत्रामध्ये मी पुढे जाईन म्हणून.
तेजस्वी घोसाळकर ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका आहेत. ठाकरे गटानं त्यांच्यावर दहिसर मतदारसंघातल्या महिला आघाडीची जबाबदारी सोपवलेली. 2017मध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या.
2024 मध्ये तेजस्वी घोसाळकर यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीवेळी ठाकरे गटाकडनं तेजस्वी घोसाळकर की त्यांचे सासरे विनोद घोसाळकर लढणार याबद्दल संभ्रम होता. अखेर विनोद घोसाळकर यांनी निवडणूक लढवली आणि ते पराभूत झाले. काही दिवसांपूर्वी तेजस्वी यांचे सासरे विनोद घोसाळकर यांनी संजय राऊत आणि मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. त्यावेळी आपल्या सुनबाई ठाकरेंसोबतच असल्याचा दावा घोसाळकरांनी केलेला.
मला माहीत नाही. शेवटी वैयक्तिक विनोद घोसाळकर कुठेही जाणार नाही आणि तेजस्विनी सुद्धा ह्या क्षणाला तर कुठे गेलेली नाही. मातोश्री आली होती, साहेबांनी बोलवल्याप्रमाणे ती सुद्धा बातमी चालली, तेजस्विनी नाही म्हटलं वगैरे वगैरे, ते सगळं मला त्याच्यावरती फार विषय बोलायचा नाही. पण मी शिवसेनेत आहे, शिवसेनेत राहणार. आता ही जी काही तेजस्विनीच्या बाबतीमध्ये आहे अलक्षामध्ये, ती सुद्धा मला वाटतं शिवसेनेतच राहील.
तेजस्वी आणि विनोद घोसाळकरांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर पुढल्या काही दिवसातच त्यांची मुंबई बँकेच्या संचालक पदावर नियुक्ती झाली.
विनोद घोसाळकर शिवसेनेचे उपनेते आहेत, अत्यंत निष्ठावंत शिवसैनिक आहेत, जुने जाणते आमचे सहकारी आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग घडला, त्यांचे चिरंजीव गेले ते आणि त्या मुलीचे पती तिने गमावलेले आहेत. ती शिवसेनेच्या माध्यमातून राजकारणात आहे. अभिषेक घोसाळकर हे सुद्धा मुंबई बँकेवर संचालक होते. त्यांच्या रिक्त जागी तिची नियुक्ती झाली असेल तर तुम्ही त्यात राजकारण पाहू नका.
तेजस्वी घोसाळकर भाजप किंवा शिंदे गटात जाण्याची चर्चा आहे. आता बँकेचं संचालकपद मिळाल्यानंतर तेजस्वी यांनी भाजपचे आभारही मानले. मुंबई बँकेच्या संचालक पदावर आधी तेजस्वी यांचे पती अभिषेक घोसाळकर होते. अभिषेक यांच्या मृत्यूनंतर तेजस्वी यांना पद मिळणं योग्यच आहे. मात्र महापालिका निवडणूक डोळ्यासमोर असताना आणि तेजस्वी घोसाळकर ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असताना ही नियुक्ती झाल्यानं भाजपनं अचूक टायमिंग साधल्याची चर्चा आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.